की हे शहर सांस्कृतिक शहर आणि त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा विविध उपक्रमांनी नेहमीच या शहरांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण हे राहिलं आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने काही विशिष्ट विषयांवरून काही उपक्रमांना सुरुवात झाली आणि त्यामध्ये मॅरेथॉन या काहीतरी प्रमुख कारण किंवा काही विशिष्ट घेऊन असं त्याची सुरुवात झाली. त्याच पद्धतीने डोंबिवलीमध्ये असणाऱ्या काही तरुण मुलांनी असं ठरवलं की या शहरामध्ये आणि शहराची ओळख ही येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात बाहेर सर्व देशभरामध्ये कशी होईल त्या दृष्टिकोनातून एक मोठा असा उपक्रम करावा असं ठरवलं. आमदार म्हणून मी आपल्याबरोबर आहे. त्यांनी त्या उपक्रमामध्ये एक चांगल्या पद्धतीने, नियोजनबद्ध पद्धतीने ज्याला म्हणतात, त्या मॅरेथॉनची आखणी केली आहे. ही सर्व मंडळी त्या संदर्भातली अधिकची माहिती जी आहे ती माहिती आपल्याला माझी आपल्या प्रिंट मीडियांना, आपल्याला सर्वांना विनंती आहे की या सर्व तरुणांना त्यांनी केलेल्या या उपक्रमाला एक चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी देणं हे अत्यंत गरजेचं आहे.
एक या शहराचा लोकथेंब म्हणून मी आज त्यांच्याबरोबर या त्यांच्या प्रेस कॉन्फरन्सला आम्ही त्यांना वेळ दिला आहे. आपणही त्यांच्या सर्व नियोजन जे आहे ते ऐकून घेऊन त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी कशी होईल याकडे आपण सर्वांनी पाहावं, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे. धन्यवाद. डोंबिवलीमधील असणाऱ्या सर्व तरुण मुलांनी कल्याण डोंबिवली रनर्स ग्रुप म्हणून एक चांगला ग्रुप गेली वर्षानुवर्ष मुंबई असेल किंवा मुंबई बाहेरील सर्वच्या सर्व वेगवेगळ्या मॅरेथॉन असतील किंवा वेगवेगळ्या रन्समध्ये सातत्याने भाग घेत असणारी सर्व तरुण मुलं, त्या सर्व मुलांनी एक स्वतःचं असं डोंबिवलीमध्ये एक चांगला इव्हेंट आणि एका चांगल्या दिवशी करावा असं या सगळ्यांनी ठरवलं. आणि 4 ऑगस्टला रविवार आहे, डोंबिवलीकर फ्रेंडशिप रन 2024 या नावाने एक 21 किलोमीटरची असणारी मॅरेथॉन की ज्यामध्ये प्रोफेशनल सर्व धावपटू त्यामध्ये धावतील अशा पद्धतीची एक मॅरेथॉन आणि त्याचबरोबर काही त्याच पट्ट्यामध्ये 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि एक त्याचबरोबर एक 1 मैल ज्याला म्हणतात, हे 1-1.5 किलोमीटरच्या जवळपास असणारं एक सर्वांना एक फन म्हणून सर्व डोंबिवलीकरांनी एकत्र यावं आणि आरोग्याच्या दृष्टिकोनातून सकाळच्या वेळेला धावणं किती आवश्यक आहे हा संदेश सगळ्या संपूर्ण डोंबिवलीकरांना आणि पूर्ण महाराष्ट्राला द्यावा त्या दृष्टिकोनातून हा उपक्रम या सर्व तरुणांनी हाती घेतला. त्या शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून मीही त्यांना म्हटलं की आपण सर्वांनी मिळून यामध्ये जास्तीत जास्त कसे धावपटू आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त यामध्ये पार्टिसिपेट करणारी मंडळी, युवक कसे यामध्ये सामील होतील यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपणही या पूर्णच्या पूर्ण डोंबिवलीकर जो फ्रेंडशिप रन हा 2024 हा त्यांनी उपक्रम जो हाती घेतला आहे त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी करावी एवढीच आपणा सर्वांना.